नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव. हे आपलं ड्रॅगन आहे आणि ते सकाळी सहजच बागेत नजर गेली तर मधमाशीसुद्धा परागीभवनाचं काम करत आहे आणि फुलं ह्या पद्धतीने उमललेली आहेत. प्रत्येक फुलापाशी पहा चार चार पाच पाच मधमाशी आहेत आणि अशा पद्धतीने जर नैसर्ग निसर्गाने सुद्धा सहकार्य केलं तर निश्चितपणे खूप चांगला प्लॉट येणार आहे. अजून एका एक वर्ष पूर्ण व्हायचं आहे प्लॉटला. प्लॉट जर पाहिला तर अतिशय दृष्ट लागण्याजोगा प्लॉट आहे आणि एका वर्षाच्या आतच आपलं जे काय ड्रॅगनचं उत्पन्न आहे ते चालू झालेलं आहे. म्हणजे फ फ्लावरिंग भरपूर मोठ्या प्रमाणात आलेली आहे. आणि आज सकाळ सकाळ सहज बागेत जाताना पाहिलं तर मला ही फुलं उमललेली दिसली. आणि जर पाहिलं आपण प्रत्येकाच्या पाशी फुलापाशी चार चार पाच पाच मधमाशी आहेत आणि फुलंसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहेत. एका वर्षाच्या मानाने जर खूप चांगली परिस्थिती आहे आणि असं समाधान शेतकऱ्यांना भेटत असतं. आपण जेव्हा चांगलं काम करत असतो आणि चांगल्या पद्धतीने नियोजन करत असतो, हे पाहू शकता या ठिकाणी पण.